दशकात महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळी दिशा एक तरुण नेतृत्व भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे सर्वे सर्वां आणि व्यासपीठावर बसलेल्या आम्हा सर्वांचे आधारस्तंभ त्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय रणजित मतदारसंघाचे उमेदवार साहेब ज्यांनी हा आज एक ऐतिहासिक निर्णय विठ्ठलाच्या नावान असलेल्या साखर कारखान्याच्या आवारात जाहीर करणार आहेत ते एक पंढरपूर तालुकाचं तरुण तडपणार नेतृत्व आदरणीय अभिजीत आबा पाठी सर माझे एक बंधू ला एक भाऊ महादेव जानकर साहेब व्यासपीठावरील सर्व ज्येष्ठ नेते मंडळी आज या ठिकाणी मित्रांनो एक वेगळा आणि आगळा कार्यक्रम होत आहे सहकारी साखर कारखान्याच्या कर आवारातले कार्यक्रम मी ढोबळेसर अष्ट्याहत्तर सर्व कार्यक्रमात आतापर्यंत आज सर हा कार्यक्रम वेगळा कार्यक्रम एक अभिजित आबा पाटील नावाचं नेतृत्व गेल्या सात आठ वर्षात वेगवेगळ्या वेगवेगळ्या रूपाने नाव गाजायला आणि थोडस मला या आश्चर्याचा मोठा धक्का बसायला कि बंद पडला कारखाना का अभाग येथे चालू करते मग आता फडणवीस साहेब तुम्ही निवांत राहा महाराष्ट्रात जेवढे कारखाने बंद पडलेले आहेत त्याची यादी करा त्या अभिजित पाटलाच्या हातात घ्या नाही जर सगळं चालू नाही तर मी आमदार की पुढची उभा सुधारात राहत भगवंत एखाद्याला एकीशी एखादी दे शक्ती देऊन पाठवत असतो अभिजित आभाकड संस्था कशा चालवायच्या मोडलेल्या संस्था कशा उभा करायच्या आणि त्या संस्थेतून शेतकऱ्याचं कसं कल्याण करायचं हा एक प्रचंड मोठी शक्ती पांडुरंगाने दिली आणि आज आज सगळं चांगलं उचललं होत साहेब दररोज बोलवत होतो फोन करत होतो कर। दरेकर साहेब आले मी दरेकर साहेबांचा कार्यक्रम तुम्ही घेतला नाही आमचा कार्यक्रम सांगा मग दरेकर साहेबाचा माझा कार्यक्रम घेत आहे भाजप शिवसेना बोलवत आहे महिन्यानं पुन्हा ही म्हातारा बोलवून तो गोळ का घातला तुम्ही कशाला गोळात पडाय वाडगिडीचा आपल्याला अरे त्या शरद पवार गाडीत बसल्यापासून मला झोप नाही माझा बीपी वाढला ना काय आता म्हणलं गोतावल्यात सगळ्यात ती दोन माणसं अभिजी दाबाद ती कल्याणराव आहे ती काय नाही काय उद्या करते हे म्हणलं आता नेमकं कसं वाट चुकलं काय करावं काय कळ शरद पवार कायम माझ्यावडा राज्यात कोणाला कळलाय तुम्ही सगळ्यांनी पहिले साहेबा या गाडीत मी साहेब स्टेज वर मी एकच भगवंताने दिले शरद पवारला आवाज असा गोल गुंडोळा दिला काय अभिजी हे काय म्हणतात तुझा कारखाना का त्या अभिजी आवाला असं वाटतं साहेब किती माझ्यावर माया करतायत साहेब मया करत नाही साहेब मनात म्हणत होत अवधर पटला ना तुझं पॅनेल पाठल का तू ये जवळ तुला असा कागद दापतो मी कि पुन्हा उदारी झाला ना पाहिजे मिसट ना बरं वाईट वाटून घ्यायचं नाही कोणी माझ तर काहीतरी नाताय का नाही त्या तालुका राजकारणात मर मर मी मेलोय का नाही एक लक्षात घ्या जगातला कुठलाही रस्ता असो जगातला न्यूयॉर्क अमेरिका थायलंड भारत देश आपल्या मोदी साहेबांनी केलेलं सगळं रस्त त्या रस्त्यांना जाताना यू टर्न म्हणून तिथं बोर्ड असतो करा का नसतो नाही आता तुम्ही असं करा घरात निघा कुठेही गाडी वळवायची नाही कारखान्यावर काय होईल तुमचं याला का कारखान्या पहिल्या महिला तर गाडी धडकूट पडेल तुमची रस्ताय म्हटलं त्याला वळ नाही आपलं ध्येय नेमकं कुठं ते गाठण्यासाठी स्वीकारलेला कोणताही मार्ग असो तो मार्ग चुकीचा कधी नसतो प्रामाणिक पण आपल्या ध्येयाचा असाव साहेब तिने दोन वर्षी माणूस आमदार होण्यासाठी कारखाना चालवत चालवत हे राबत होत आणि पाण्यावरून खर्च करते याला खर्चा तर काहीच कळत कुठं साड्या वाचायच्या कुठं नाटक दाखवायचं कुठं काही काय बी कार्यक्रम ते परत मला पण येत आहे आता कुठं मला त्या कार्यक्रम म्हातारपणी दाखवत आहे काय ते दिगोधन ज्ञान बघा तुम्ही म्हटलं जनता काही प्रश्न सोडवून राबवत होते कुठंतरी माणसाही भावना असते मनात की आपण आमदार शंभर टक्केची आमदार सोडली त्या कारखाना वाचवाय सुटली तुमच्यासाठी सोडली पण एक लक्षात ठेवा देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सावलीला जातो जर राजकारणात असं सोनं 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 होत जात काळजी तुम्ही करू नका आबाच्या मनात आहे ती बी आम्हाला मिळणार आहे कारखान्या बाबतीत तुमच्या मनात आहे ती सुद्धा तुम्हाला सगळ्याला मिळणार आहे यात कुठं सुद्धा काय शंका घ्यायचं कारण नाही सैनिक प्रामाणिक छत्रपती शिवराया आग्र्याला गेल्या आग्र्याला गेल्या औरंगजेबाचा वाढदिवस होतो आणि आधी सतार देऊन त्यांना आपली ताकद दाखवायला हे संपूर्ण भारतात हिंदुस्तान आलेल्या राजे महाराजांना एक ताकद दाखवायला मैदानाचा जे चौथ्या दिवशीचा खेळ होता ती सैनिकाचा सैनिकाबरोबर लढाई खेळायची आणि मग ही लढाई चालली ती कसरती दाखवायला लागली घोड्याला कसरती झाल्या असवल्या कसरती झाल्या पुढ हळूहळू हत्तीच्या कसरती सुरू झाल्या आणि हत्तीच्या कसरी सुरू झाल्या माझा पांढरा हाती होता त्यानं पहिला हाती त्याच्या अंगावर मारून टाकला पुन्हा दोन हत्ती सोडलं दोन हत्ती पळवून लावून पाच हत्ती सोडलं पाच हत्ती पळवून लावून औरंगजेब महाराजांच्याकडे बैठक शिवाजी महाराज कोई ऐसा हाती क्या छत्रपती शिवरायाने फक्त तिरक बघितली कंग बाजी कंग तिथं बसला बाजीनं वरण किराण मारलं उडी मारली हत्ती पुढे उभा राहिला बाजी पुढे पळायला लागला हत्ती माग पळायला गला खाव खो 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 हे क्या है शिवाजी का जुहा दौड राय करून दगा करायला लागली जसा उलटा किराण बाजी न मारला तर याला हातीच्या गंडस्थळा बसला हातातलं चाकड बाहेर काढलं थडा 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 हत्तीचं मस्ताक पाडला आणि तेव्हा पाय देऊन छत्रपती शिवराया मुजरा केला शिवाजी महाराज म्हणजे औरंगजेब हाय जी करून तुम्हारे दरबार मिळायचं ही निष्ठा असावी लागत नाही ही निष्ठा आहे तुम्ही तानाजी माणूस आहे तुम्ही बाजी टंका आहे तुम्ही येसाची टंकाय तुम्ही बाजी प्रभू देशपांडे ही आपली त्या देशासाठी आहे आपल्या कारखान्यासाठी एक शब्द आबाने काढल्यानंतर जो रोप पाळला जाणार नसेल आणि नुसता आबाच्या कडेने आबा आबा उचल आहे पुरेचा एवढा धंदा करणार असाल आबा कवाच मोठा होत नसतो साहेब बंद करते येतील उदा नाबा तुम्हाला तुमच्यासाठी तुम्हाला पुढं आमचं खुर्च्या तुमच्या ताब्यात यायच्या फेर पाहिजे नाही इकडं दिल तर चला सांगुल्याला उभा रावा माझं कुडुगाना काम करणार लग्नात भाषा माझं कुडूबा असतं मोठ्यानं बोलायचं हाय का नाही बाबा काय कुणी काय तरी नाही नाही सांगुल्यात नाव निवडून आणलं पापाजी आवडात राजा जरा नाव लाव तुम्ही आता काळजी करू नका तुमच्या सगळ्या इच्छा जो माणूस या राज्यात पूर्ण कोणाची ताकद आणि शक्ती आहे तुमच्या शेजारेच आमचं काय आम्ही काय अकराशे मत साहेब शिवसेने चार ला तेराशे नऊ ला अकराशे चौदा ला तुम्ही आम्हाला राजमार्ग दिला साहेबांनी सांगितलं तिकीट जुळत नाही शिवसेने जावा खरं खोट साहेबांनी भाषणात सांगाय मग शिवसेने महाराष्ट्र राजकारणात ज्याला भीष्माचार्य म्हणून ओळखलं जात ते आमचे भाई स्वर्गीय भाई गणपतजी देशमुख साहेब त्यांनी पहिला फोन झपके सरला केला व काय बापूला मी हुशार समजत होतो पक्ष चुकला म्हणला बापू बर घरे आलो सुभाष नाना धाकट्या बाबड शिव्या द्यायला सुरुवात केली मग नाना कसा होता माझ्या तुम्हाला मी आपला बसताना नाना बसून चार फूट लांब बसू ह्याचा दणका पडला पडकुट मोडायचं आपलं लांब कुणालाच आवडलं नाही ना, मला आवडलो मनापासून आवडलो आणि अकराशे नऊ साली मत आहे ते तुम्ही यादी काढून बघा मताची चौदा साली सायमी धनुष्यवानाला सव्यात शहात्तर हजार मतं घेतली किती घेतली शहात्तर हजार मतं चार महिन्यात मी वाढवली कशा कशाचे पटला ताकद आहे पैसा आहे साखर का काय आमच्याकडे पिताजीगिरी नेलायला का त्यांचं नेला बिघडा बिघडे बघाव मनपर्यंत बर आयला बरं झाला आपल्या बाडगडी आपण नाही कधी आबाज बिघडत कधी कल्याणचं बिघडत कधी कोणाच बिघडत नको करो भावा बनली जे तेला जे जमते आपल्याला उद्योग नाही जमायच लय जाल तर आमचा बाबा काय काम आला जरा लवकर नाही आमचा ऊस तेवढा पैसा नाही तर खर्च एवढाच होशील आमचा आमचं काय आहे हे घडलं एवढ्यासाठी माझ्या प्रत्येक मतदारानं प्रत्येक माझ्या कार्यकर्त्यानं एका क्षणात बदला नेत्यानं सांगितलंय मी सांगितलं फडणवीस साहेबांनी सल्ला दिलाय चला या सल्ल्यात कधी नाही कधी आयुष्याचं कल्याण होईल यामुळे शहात्तर हजार उद्या मत तुमचं हे निंबाळकर साहेबांसाठी आहे हे सातपुरीसाठी दिसायला ते आहे पण तुमचं प्रत्येक मते अभिजित आबाला मोठ करण्यासाठी मत आहे जाणीव ठेवू आज साखर कारखाना वैभवशाली आणि भरभराटीनं चालवण्यासाठी उद्याच मत आहे मी कळकळीने वाढवा रपा साहेबाजा पाय सोडलं तुम्ही काही करू नका सगळं तुमचं जिथल्या तिथं चांगलं होईल पण आधी आपलं काम करून दाखवा तर पुढे तोंड घेऊन जायला मुंबईला आम्हाला वाटाय तुम्ही जर हा हा केलं आमचे पर्यंत राहणा तेवढं काय वानगिडीत पडू नका घर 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 मत मत पिंजून काढा कारखान्यासाठी आबासाठी कारखान्यासाठी आबासाठी कमळ एवढीच गोष्ट म्हटलं का जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद बापू